नमस्कार मित्रांनो, आत्ता आज मी अ, जो व्हिडिओ बनवणार आहे त्याचा विषय आहे, अ, मी जेव्हा इंग्लिश बोलायला शिकलो त्यावेळी कोणत्या ट्रिक्स वापरल्या. अ, कारण आपण जेव्हा इंग्लिश बोलायला शिक शिकायचं आपल्याला असतं त्यावेळी काही आयडिया वापराव्या लागतात, त्याशिवाय ते आपल्याला येऊ शकत नाही. कारण आपण मराठी मीडियममध्ये शिकलेलो असतो, आपल्याला आपल्या आजूबाजूचं वातावरण मराठी असतं. अ, आपण स एवढी दहा वर्ष अ, म- किंवा पंधरा वर्ष मराठीतच बोलत असतो जेव्हा दहावी दहावीला जाईपर्यंत तरी. नंतर कॉलेजमध्ये जसं आपण मराठी सगळीकडे वापरतो, ऑफिसमध्ये पण मराठी बोलतो, आजूबाजूच्या एरियात मराठी बोलतो. त्यामुळे मराठी हा आपला मुख्य अ, मुख्य भाषा असते, ती मातृभाषा असते. त्यामुळे इंग्लिश ही परदेशी भाषा असल्यामुळे ती शिकायला कठीण असते, कारण तर तसं वातावरण आजूबाजूला नसतं. कॉलेजमध्ये जा, शाळेत जा, सगळीकडे आपण जास्त करून महाराष्ट्रात तरी मराठीच बोलतो, त्यामुळे आपल्याला कठीण होतं. आणि दहावीनंतर काय होतं, सगळे विषय इंग्लिशमध्ये असतात आणि म्हणून ते आपल्याला कठीण होऊन बसतं. तर मग आजच्या काळामध्ये इंग्लिश येणं खूपच आवश्यक आहे. कारण तुम्ही जेव्हा <coughs> तुम्हा तुम्हाला जेव्हा वाटतं मोठ्या कंपनीत जा, आपल्याला नोकरी मिळावी, आपल्याला चांगला पगार मिळावा, त्यावेळी इंग्लिश येणं खूप आवश्यक आहे. आता सगळीकडे इंग्लिशच होत चाललंय, तुम्ही बघताय. जेव्हा तुम्ही कुठे मोठ्या कंपनीत जाता इंटरव्ह्यूला नोकरीसाठी, तेव्हा ते जास्त करून तुम्हाला इंग्लिशमधूनच विचारतात. अ, काय तुम्ही इंटरव्ह्यू घेतात तेव्हा इंग्लिशमधून, आणि त्यावेळी आपल्याला काही जमत नाही बोलता. म्हणून मला वाटतं मित्रांनो, इंग्लिश शिकून घ्या. जे लहान तरुण मुलं आहेत त्यांनी पण शिकून घ्या, आणि जी वाट ज्यांची इच्छा असेल, मोठी माणसं असतील माझ्यासारखी, त्यांनी पण शिकून घ्यावं. कारण मी पण आता एकच वर्ष झालं हे शिकलाय इंग्लिश. माझी खूप इच्छा होती आतून काय आपण इंग्लिश शिकावं, आपण इंग्लिश शिकावं. मला मुख्यतः मी इंग्लिश पुस्तक वाचण्याचं मला खूप वेड होतं, अ, म्हणजे मराठी पुस्तकं त्यावेळी वाचायचो, पण नंतर वाटलं इंग्लिश वाचावी, म्हणून मी इंग्लिश शिकलो. तर प्रत्येकाचे वेगवेगळे हेतू असतील अ, इंग्लिश शिकण्याचे, पण त्यांनी मला वाटतं ते शिकून घ्यावी ती भाषा, म्हणजे जे मनात जे भीती असते इंग्लिशबद्दलची निघून जाईल. आणि आता सगळीकडे ते आवश्यकच झालेलं आहे. प्रत्येक आता तुम्ही मोबाईल वापरला तरी सगळं काही इंग्लिशमधूनच असतं त्याच्यामध्ये, म्हणून ते आवश्यक झालेलं आहे. <coughs> तर दुसरं मी असं सांगेन की इंग्लिश भाषेचा मुख्य अडथळा हा व्याकरण असतो. जेव्हा तुम्ही कुठे गेलात, अ, कुठल्याही ट्युशनमध्ये, इन्स्टिट्यूटमध्ये गेला शिकण्यासाठी इंग्लिश, तर तिथे प- प्रथम ते लोक आपल्याला अ, व्याकरणावर भर देतात, इंग्लिश व्याकरणावर. आणि तो मोठा अडथळा बनलेला आहे. कोणाला तुम्ही विचारलं तरी ते लोक तेच सांगणार, पहिलं व्याकरण शिका, व्याकरण शिका. आणि तिथेच आपण अ, हा नाद सोडून देतो. आपला वे- इंग्लिश शिकण्याची इच्छाच आपल्याला होत नाही. कारण तुम्ही प्रयत्न केला जर व्याकरण वाचायचा तर काही दिवसात तुम्ही कंटाळून जाल. अशा प्रकारचं व्याकरण आहे इंग्लिशचं. इंग्लिशचं काय, मराठीचं काय, पण आपण ते कंटाळून जातो. तर इंग्लिशचं व्याकरण शिकण्याची काही गरज नसते, कारण ते आपण शाळेमध्ये शिकलेलं असतो, त्यामुळे त्याच्याबद्दल थोडीफार माहिती असते. आणि जेव्हा माणूस इंग्लिश बोलतो त्यावेळी व्याकरण खूप कमी प्रमाणात अ, वापरतो, त्यामुळे त्याच्याबद्दल भीती बाळगण्याची काही गरज नाहीये.
जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा आपसुकच अं, व्याकरण वापरलं जातं. जसं आपण मराठी भाषा जेव्हा लहान असतो, जन्माला येतो, मग हळूहळू एक दोन वर्षानंतर आपण अं, बोलायला शिकतो मराठी भाषा. त्यावेळी आपण अं, कुठलंही व्या- व्याकरणचं पुस्तक वाचत नाही किंवा व्याकरणचे रूल आपण शिकून घेत नाही, काय आपण कायच डिक्शनरी सुद्धा वाचत नाही मराठीची. तर मग आपल्या घरातली मंडळी आपल्याशी बोलतात, आपले नातेवाईक आपल्याशी बोलतात, आपल्या एरियातली शेजारी पाजारी जेव्हा आपल्याशी मराठीमध्ये बोलायला लागतात तेव्हा आपण त्यांना उत्तरं द्यायला लागतो ते ऐकून ऐकून. तेव्हा ऐकणं आणि बोलणं हे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. इंग्लिश जर आपल्याला कुठलीही भाषा शिकायची असेल ना, इंग्लिश अशी नाही, कुठलीही भाषा जर तुम्ही पहिलं ऐकलं पाहिजे आणि बोललं पाहिजे. आता काय होतं, इंग्लिशच्या बाबतीत आपण ऐकतो खूप. अं, जर आपण कॉलेजमध्ये गेलो प्रोफेसरांचं ऐकतो, पण आपल्याला बऱ्याच वेळा ते समजत नाही. आपण अं, वाचतो बऱ्याच वेळा, जो अभ्यासाचे जे विषय असते ते पण वाचतो, पाठांतर करतो, पण ते पण बऱ्याच वेळा आपल्याला समजत नाही. पाठांतर करून आपण पास होतो. म्हणजे त्यामुळे काय होतं, ऐकणं होतं पण बोलत नाही, वाचन होतं पण बोलणं होत नाही. जेव्हा ऐकणं आणि वाचन दोन्ही गोष्टी बरोबर तुम्ही बोलणं जेव्हा सुरू कराल तेव्हा मग ती इंग्लिश भाषा यायला. आता बोलायचं म्हणजे कसं, हा मोठा प्रश्न असतो. कारण बोलायला सगळे <clears throat> सगळ्यांची इच्छा होते मी बोलेन बोलेन म्हणून, पण लाज खूप वाटत असते. आपण मित्रांसमोर इंग्लिश बोलत नाही, ते लाज वाटते, ते लोक आपली टेर खेचतात, मस्करी करतात म्हणून. आजूबाजूला तसं वातावरण नसतं. कॉलेजमध्ये पण म्हणजे मु- मुख्यतः मराठीच बोलतात. प्रोफेसर मग पण मला वाटतं मुंबई सोडली तर इतर ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रोफेसर सुद्धा मराठीमधूनच अं, काही हिंदीमधून एक्सप्लेन करत असणार विषय. म्हणजे ते <clears throat> ते वातावरण जे तयार झाय- व्हायला पाहिजे ते होत नाही आणि आपलं बोलणं मुख्यतः होत नाही. तर बोलण्यासाठी मग मी काय केली, मी ट्रिक्स काही वापरल्या. बोललो कसं बोलायचं, बोलण्याची प्रॅक्टिस व्हायला पाहिजे. जसे आपण आपली मराठी भाषा लहान वयापासून बोलत असतो, ऐकतो बोलतो ऐकतो बोलतो, तशा प्रमाणे इंग्लिशच्या बाबतीत व्हायला पाहिजे. म्हणून मी काही ट्रिक्स वापरल्या. <clears throat> त्या ट्रिक्स म्हणजे अशा आहेत की प्रथम बोलण्याची सवय होणं आवश्यक आहे. म्हणून मी पहिल्या सुरुवातीला अ, वाचन जे करायचो ते मोठ्याने बो- वाचायला सुरुवात केली. मोठ्याने वाचल्यामुळे तुम्हाला तुमच्या जिभेला एक सवय होते ते इंग्लिश शब्द बोलण्याची. कारण जेव्हा म- तुम्ही इंग्लिश बोलायचे प्रयत्न करता त्यावेळी तुमच्या तोंडातून इंग्लिश शब्द सहज बाहेर येत नाहीत, कारण आपल्याला तिची सवय झालेली नसते त्या शब्दांची. कुठल्याही भाषेची शब्दांची सवय व्हायला लागते तेव्हा हळूहळू ते तोंडातून सहज बाहेर येतात. म्हणून आपण ते रोज इंग्लिश अ, इंग्लिश अ, जी काही पुस्तकं वाचू किंवा पेपर वाचू, काही वाचू, लहान मुलांची पुस्तकं वाचली तरी चालतात, ती मोठ्याने वाचायची आहेत. मोठ्याने वाचले म्हणजे पहिलं म्हणजे आपल्याला एक इंग्लिश भाषेची अ, सवय होते बोलण्याची, त्या शब्दांची सवय होते आणि अर्थही सहज कळू शकतो. कारण मी बघितलंय जेव्हा आपण अ, म्हणजे मराठी मुलांच्या बाबतीत बोलतो, जे मराठी शाळेत शिकले आहेत त्यांच्या बाबतीत किंवा हिंदी शाळेत शिकले त्यांच्या बाबतीत, तिने जर न मोठ्याने न बोलता जर वाचायचा प्रयत्न केला तर आपलं मन डिस्ट्रॅक्ट होतं, म्हणजे इकडे तिकडे जातं किंवा दुसरे विचार आले का आपण ते वाचण्यावर आपलं लक्षात राहत नाही, आपण ते विसरूनच जातो बोलायचं त्यावेळी, <clears throat> ते वाचायच्यावर कॉन्सन्ट्रेट होत नाही आपलं. अं, एकाग्र होत नाही आपण वाचण्याच्या विषय जो काय धडा असेल त्याच्यावर. तर ती एक मोठी ते एक मोठं मोठी कठ तो एक मोठा कठीण विषय आहे. मग त्यासाठी तुम्ही मोठ्याने वाचा. मोठ्याने वाचल्यावर तुमचं मन इकडे तिकडे जात नाही, दुसरे विषय सहसा डोक्यात येत नाही, आले तर ते पटकन निघून जातात. कारण तुम्ही मोठ्याने वाचता तेव्हा तुम्हाला ती वाक्य बघून मोठ्याने वाचायचं असतं, त्यामुळे तुम्ही सहजपणे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करू शकता त्या इंग्लिश वाक्यांवर मी बोलतो किंवा इंग्लिश शब्दांवर. म्हणून मोठ्याने वाचायचं आहे. दुसरा फायदा म्हणजे मोठ्याने जेव्हा तुम्ही इंग्लिश वाचता, इंग्लिश धडा, इंग्लिश पेपर काही, तेव्हा तुम्ही त्या आपोआप त्याच्यावर लक्ष देता आणि तुम्हाला अर्थही कळत जातो हळूहळू हळू आपोआप. जसं तुम्ही वाचत जाल पुढे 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 तुम्हाला अर्थ कळत जातो. तर तुम्हाला माहित आहे बरेच शब्दाचे अर्थ तुम्हाला माहिती नसतात, पण बेसिक काही जे शब्द आपण शाळेमध्ये पाठ केलेले असतात त्यांचे अर्थ थोडे आपल्याला माहीत असतात. त्याबरोबर मग दुसरं एक आहे, आता ते शब्दांसाठी काय करायचं ते सुद्धा आपल्याला रोज दोन चार पानं डिक्शनरीची मोठ्याने वाचायची आहेत. मोठ्याने वाचणं खूप महत्वाचं आहे. पहिल्या सुरुवातीला कमी वेळ कमी वेळ वाचा, म्हणजे दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, अर्धा तास, कारण घसा सुकण्याची शक्यता असते. तेव्हा हळू मोठ्याने वाचा, पण कमी वेळेत वाचा, म्हणजे ती घसा सुकणार नाही. मग सवय झाली काय मग मोठ्याने आपण वाचू शकतो, कारण आपण बोलतो पण बघा किती वेळ बोलत असतो तेव्हा आपला घसा सुकत नाही. तसं सेम आहे, कारण ती आपल्याला सवय झालेली आहे. पण इंग्लिश वाचताना आपल्याला असं जाणवतं की आपला घसा सुकतोय. मग ती एकदा सवय तुम्ही केली, प्रॅक्टिस केली रोजच्या रोज, तर मग घसा सुकणार नाही. मग तुम्ही मोठ्याने ती डिक्शनरीचे शब्द सुद्धा मोठ्याने वाचायचे आहेत, अर्थासहित त्याचे जे असतील ते. इंग्लिश इंग्लिश डिक्शनरी घ्या होत आहे पर्यंत, इंग्लिश मराठी घेऊ नका होत आहे पर्यंत. इंग्लिश इंग्लिश घ्याल तर बरं होईल, नाही तर इंग्लिश मराठी जर एकदमच जमत नसेल, तुमचं इंग्लिश जर खूपच कच्चं असेल तर तुम्ही इंग्लिश मराठी सुद्धा घेऊ शकता, म्हणजे त्याचा अर्थ तुम्हाला कळेल. पण मोठ्याने वाचणं महत्वाचं आहे. आणि एक जो समानार्थी अनेक शब्द दिलेले असतात, एक शब्द जर वाचल्यानंतर त्याचे मरा आता इतर इंग्लिश समानार्थी शब्द जर ते पण वाचणं खूप आवश्यक आहे. कारण जेव्हा माणसं बोलतात त्यावेळी ते एकच तो डिक्शनरीला शब्द वाचतात, त्याचे पाच सहा जर शब्द त्यांनी दिलेले असतील समानार्थी, त्याच्यातले दोन तीन शब्द तरी माणसं बोलत असतात जेव्हा ते बोलतात त्यावेळी. म्हणून ते आपल्याला समानार्थी इंग्लिश शब्द सुद्धा वाचायचे आहेत, मोठ्याने वाचायचं हे मी ठासून सांगेन, पुन्हा पुन्हा सांगेन, मोठ्याने इंग्लिश वाचायला शिका, तेव्हाच तुम्ही इंग्लिश बोलायला शिका शिकाल. हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे पहिलं म्हणजे कुठलाही <clears throat> रोज दहा पानं किंवा पंधरा पानं इंग्लिश पुस्तकातली किंवा इंग्लिश पेपर तुम्हाला म्हणजे अर्धा तास मी सांगतो, एक रोज इंग्लिश मोठ्याने वाचायचं आहे. त्यानंतर तुमचा हा इंग्लिशचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. नंतर डिक्शनरीची चार पाच पानं, दोन तीन पानं रोज वाचायची आहेत मोठ्याने मोठ्याने मोठ्याने, मी परत परत सांगतोय. त्यानंतर <clears throat> जेव्हा तुम्ही मोठ्याने वाचता तेव्हा तुम्हाला ते इंग्लिश शब्दांची सवय होते. आणि तिसरं मी सांगेन काय, बोलायचं आहे. आता तर बोलताना तुम्हाला माहित आहे सहसा माणसं खूप घाबरत असतात, तर त्यावेळी काय करायची एक आयडिया करायची आपण, अशी ट्रिक्स काय, कुठेतरी शांत ठिकाणी जायचं किंवा घरात जर तुमची मंडळींसमोर तुम्हाला लाज वाटत नसेल बोलायची तर मग मोबाईल समोर ठेवायचा आहे, रेकॉर्डिंग करायचं आहे जसं आता मी बोलतोय तसं, आणि बोलत सुटायचं आहे जसं येईल तसं मोठ्याने. जेवढं जास्त मोठ्याने बोलाल तेवढा तुमचा कॉन्फिडन्स वाढत जाणार आहे. तर मोठ्याने तुम्ही बोलायचं आहे तर पहिल्या महिनाभर तुम्हाला खूप त्रास होईल, खूप टेन्शन येईल, कारण तुम्हाला बोलायला जमणार नाही आहे. पण जसं तुम्ही रोज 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 बोलण्याची प्रॅक्टिस कराल तसं आपोआप बोलायला जमणार आहे. ते शब्द आपल्या डोक्यात आपोआप येतात, कारण आपण शाळेमध्ये कॉलेजमध्ये बरंच इंग्लिश वाचलेलं असतं, पाठांतर केलेलं असतं, ऐकलेलं असतं थोडंफार, काही शब्द सुद्धा आपल्या अर्थ त्याचे माहीत असतात, त्यामुळे ते सगळं आपल्या मनामध्ये किंवा माइंडमध्ये डोक्यामध्ये असतात ते शब्द. मग जेव्हा तुम्ही बोलायला सुरू करता तसे तेव्हा ते बाहेर येतात ते शब्द. आणि नंतर पण तुम्ही रोज ते वाचणारच आहात, <clears throat> रोज इंग्लिश पुस्तक किंवा न्यूजपेपर, इंग्लिश पेपर तुम्ही रोज वाचणारच आहे, तेव्हा ते नवीन शब्द तुम्हाला मिळणार आहे, त्याची ओळख होणार आहे. पण तुम्ही डिक्शनरी चे शब्द दोन चार पानं रोज वाचणार आहेत, ते शब्द तुमच्या मनामध्ये त्याची भर पडणार आहे. म्हणजे हळूहळू ते इंग्लिश वातावरण तयार व्हायला सुरुवात होत असते. पण त्यासाठी तुम्हाला थोडी मेहनत घ्यावीच लागणार आहे. रोज तुम्ही मोबाईल समोर रेकॉर्डिंग आपलं करायचं आहे, कुठलाही एक विषय घेऊन बोलायचं आहे आपल्याला. जसं मी आता सांगतो काय, <coughs> डिफॉरेस्टेशन म्हणजे आताची जंगल नष्ट होत चालली सगळीकडे, तर त्याबद्दल असं बोलायचं आहे, nowadays we are looking that the deforestation in everywhere in our Maharashtra, not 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 only in Maharashtra but in our all all our country, because the uh, peoples are uh, <clears throat> the peoples are uh, go in the jungle and after that they cutting the wood, and after that they will uh, they have nowadays nowadays not but before some day some year uh, one or two years ago they had uh, uh, used this uh, wood for making the food. But nowadays yes, government have supply or provide to the gas cylinder, L P G gas cylinder to everyone. So now I think that why the deforestation in everywhere, because people are use the gas, but not in everywhere. I think about that, because in a jungle area some <clears throat> many people live in the um, live in the remote areas like that, means there are not uh, uh, development are there. अशा प्रकारे तुम्ही तो एक विषय घ्यायचा आहे आणि त्याच्याबद्दल बोलायचं आहे. आता डिफॉरेस्ट म्हणजे जंगल तोड, हा तुम्ही मराठीत जर सांगितलं तुम्ही सहज सांगू शकता जंगल तोड सगळीकडे होत आहे, आणि सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू झालेलं आहे. गव्हर्नमेंट सुद्धा लक्ष देत नाही, कारण ते पॉलिटिकल लोक आहेत, जी राजकारणी तीच त्या लोकांना सपोर्ट करत आहेत, श्रीमंत लोकांना, जी जंगलतोड करणारे आहेत त्यांना. त्यामुळे गरीब जनता काहीच करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. तर हा विषय तुम्ही इंग्लिशमध्ये बोलायला सुरू करायचे हळूहळू, रोज काही <clears throat> रोज थोडं बोलता बोलता हळूहळू तुम्हाला ती प्रॅक्टिस होऊन जाईल. जसं आता मुंबईमध्ये बघा, इंग्लिश इंग्लिश शाळेमध्ये मुलांना सगळे पालक पाठवत आहेत, तर याच्याबद्दल तर आपण सुद्धा बोलू शकतो. <clears throat> Nowadays about education, we looking that in the Mumbai mostly uh, or big cities, uh, the people or parents are sending his children in the English medium school. Why? Because they have understand the value of education. So they have nowadays think that when my children will be going in the English medium school, so my children after the grow, they will become a matured. After that they will uh, getting a good uh, job in big companies, or after that they will go good salary, they getting a good salary in the big company. Okay, why? Because they are speak English easily, and nowadays English is a must, because you going to anywhere in any company, their English is must. So why not we are send our children in the English medium school? But we are looking that in the village areas there are mostly English school is very less, and their people also very poor, so they will not send is uh, or they cannot send his children in the English medium school. So they are very weak in English language nowadays, we looking that. Okay, so that kind of situation in uh, uh, in our country means uh, the in city areas the every parent are understand the value of education, or there are many English medium schools. So parent thinking that yes, I will be not uh, eat a food in one time, but I will be send my children in English medium school. That kind of mentality in the city areas. Mostly I speak about the uh, Mumbai, Calcutta, Delhi, Bangalore, that a big city. But in the village areas, you're looking that people are uh, mostly the poor, so they have not afford to send his children in English medium school, or English medium school is a uh, very long uh, long in, in mostly in taluka areas or in the district areas, so they cannot easily send his children in the English medium school. अशा प्रकारे तुम्ही फक्त ते एक अशी जे टॉपिक्स घ्यायचे आहेत आणि ते बोलायचे आहेत तुम्हाला. कुठलेही टॉपिक घ्या. जसं आता मी तुम्हाला सांगितलं डिफॉरेस्टेशन म्हणजे जंगल तोड, नंतर मी सांगितले एज्युकेशन, नंतर मी सांगितलं तुमचा गावाबद्दल बोला, त्यानंतर तुम्ही शहराबद्दल बोला, त्यानंतर आता इलेक्ट्रिसिटीबद्दल बोला. सगळीकडे ती इलेक्ट्रिसिटी आहे की नाही. काही अ, आपण अ, ते ज्या गावं ग- म्हणजे जिथे सुधारणा ज- अजिबात नाही तिकडे अ, म्हणजे आपण न्यूज चॅनलमध्ये बघतो, तिथे इलेक्ट्रिसिटी अजिबात नाहीये. तर असे एक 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 विषय घ्या, तुमच्या घरातल्या लोकांबद्दल बोला. एक विषय कुठलाही घ्यायचा, माय फॅमिली मेंबर्स, मग त्यांच्याबद्दल बोलायचं आहे. असे तुम्ही विषय तयार करा. अ, रोज ते एक एक विषयावर बोलायचं आहे. जेव्हा रोज तुम्ही एक एक विषयावर बोलाल, तेव्हा तुम्हाला हळूहळू त्याची सवय होईल. एक महिना तर खूप त्रास होणार आहे, अ, कारण मी तो त्रास घेतला होता त्यावेळी, म्हणून मी सांगतोय. मग मी तुम्हाला आ- उद्या अजून ह्याच्याबद्दल थोडं सांगेन. अ, मग तुम्हाला अजून आयडिया येईल त्याबद्दल आणि मग तुम्ही हळूहळू बोलायला शिकाल. तर मी आता इथे थांबतोय आणि माझं अ, माझा हा व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब केला आहे आणि लाईक सुद्धा दिला आहे, त्याबद्दल अ, मी तुमचा खूप आभारी आहे. Thank you.